नमस्कार, मी अरुण मेहेत्रे. झी चोवीस तासच्या Salaam Shauryala या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. प्रेक्षको, या पंधरवाड्यात दोन घटना भारताच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या अशा आहेत. त्या घटनांच्या त्या गोष्टींच्या तपशिलात मी जाणार नाही, कारण त्या आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. तरी देखील एक गोष्ट इथं निश्चितपणाने सांगता येईल, ती म्हणजे या दोन घटनांपैकी एक घटना ही अतिशय दुर्दैवी, दुःखदायी आणि संताप आणणारी अशी होती, तर दुसरी घटना जी अतिशय ताजी आहे ती आपल्याला आनंद देणारी, किंबहुना आपलं ऊर अभिमानानं भरून येईल अशी होती. या दोन्ही घटनांच्या केंद्रस्थानी होते ते आपले रक्षण करते आपले जवान, जे देशाच्या सीमा सीमांचं रक्षण करतात, देशासाठी प्राणपणानं लढतात आणि म्हणून त्यांच्याशी या निमित्तानं बोलणं हे क्रमप्राप्त ठरतं. आणि आम्ही पोचलोय अशाच काही जवानांमध्ये, त्यांच्याकडून त्यांच्या भावना या निमित्तानं आपण जाणून घेणार आहोत. सुरुवात करूयात. एक तगडा जवान इथे आपल्या सोबत आहे. नमस्ते, मला सुरुवातीला तुझं नाव सांग आणि गाव सांग.
नमस्कार, जय हिंद. माझं नाव आशिष नंदकुमार गाडे, मुक्काम पोस्ट कोंढवे, तालुका जिल्हा सातारा.
बस, सातारचा पहिलवान, सातारचा जवान आहे. मला सांग, काल ज्यावेळेस ही बातमी आली, काल आपण जो काही एअर स्ट्राईक केला पाकिस्तान म्हणजे पाक व्याप्त काश्मीरमध्ये जाऊन तिथे जे काही आपल्या सैन्यानं शौर्य गाजवलं, ती बातमी आल्यानंतर काय भावना तुमच्या?
एक मनात असा आनंद झाला की काय करून काय नाही, आणि दुसऱ्या वेळेस रक्त असं सळसळत होतं की त्या जागेवर मी पाहिजे होतो, अजून काही करू शकलो असतो. ही भावना त्यावेळेस माझ्या मनात होती, अजूनही आहे.
जो हमारा ये कल परसों जो आतंकवादी हमला हुआ है कि पहले पाकिस्तानियों ने हमारे जवानों को मारा, तो कल जब हमारे एयर स्ट्राइक हुआ तो उन्होंने मुंह तोड़ जवाब दिया पाकिस्तानियों को। तो उन्होंने हमारे चालीस बंदों को मारा और हमारे बंद जवानों ने उनके तीन सौ से भी ज़्यादा आतंकवादियों को ढेर किया है। इससे हमें बहुत गर्व महसूस हुआ है।
मला या साताऱ्याच्या जवानाकडे जायचं आहे, कारण खरं सांगायचं तो आता ताठ उभा असला तरी त्याला त्याच्या पाठीच्या कण्याला मणके नाही आहेत, अगदी त्यांचा चुरा झालेला आहे. त्याचं कारण तो स्वतः सांगेल.
नमस्कार. ही घटना शेवटच्या क्षणापर्यंत मी कधीही विसरू शकत नाही. ही गोष्ट आहे ती काळी रात्र होती चौदा एप्रिल दोन हजार चौदाची. आम्ही काश्मीरमध्ये कुपवाडा सेक्टरमध्ये रात्री घात लावून बसलेलो की जे जी कारवाई होती ती रोखण्यासाठी, परंतु त्यांनी त्यांचे इरादे बदली केले, पण आम्ही त्यांच्या इराद्यावर पुरेपूर्ण पाणी सोडत त्या रात्रीला आम्ही सहा सेक्शनमधले तीन आमचे साथीदार शहीद झाले, परंतु मला चार गोळ्या लागूनही आम्ही तीन तास त्यांच्यावर लढत राहिलो. पण जे सहाच्या सहा मिलिटंट होते त्यांना आम्ही कंठस्नानच घातले. आम्ही शरीराने अपंग झालेलो आहे, पण आमचे इरादे अजून पण तेवढेच मजबूत आहे. आजही भारत मातेसाठी आणि ह्या देशाची रक्षा करण्यासाठी आम्ही सीमेवर.
चार गोळ्या लागल्यास असं म्हणतोस, कुठे गोळ्या लागल्या आणि तू कोमात पण नव्हता वर्षभर, नाही का?
हां, मला चार गोळ्या लागल्या. चार गोळ्या लागूनही मी तीन तास ग्राउंडवरच दुश्मनाशी लढत राहिलो, परंतु त्या काळानंतर मी डोळ्यावर अशी माझ्या अंधेरी आली की मला काहीच कळलं नाही. पण जेव्हा डोळे उघडले त्यावेळेस कॅलेंडरची तारीख बघितली तेव्हा एक वर्ष पूर्ण झालेलं होतं माझं. त्यावेळेस पण त्यावेळेस मी बेडवर होतो, मला हलता येत नव्हतं कारण की मी कोमातून बाहेर आलेलो होतो. सहा महिने मी जो माझ्या ट्रेनिंगचा बेस होता आणि जे फौजीची एक जज्बा असतो त्या जज्ब्याच्या बेसवर मी चालाय पहिल्यांदा उभा राहिलो माझ्या पायावर चौदा महिन्यानंतर. आत्ता मी चालतोय, परंतु मला मानेचे मणके नाही आहेत, त्यामुळे त्या मणक्याच्या जागी मला स्टील टाकलेलं आहे, स्टीलचे मणके आहेत, त्यामुळे जास्त काळ आम्ही मुवमेंट करू शकत नाही. पण ज्यावेळेस या भारत मातेला आमच्यासारख्या जवानांची गरज लागेल त्यावेळेस आम्ही नेहमी रात्रंदिवस तत्पर राहू आणि आमची जीवाचीही पर्वा करणार नाही.
अ, मेरा नाम जाबर सिंह है, राजस्थान सीकर डिस्ट्रिक्ट का रहने वाला हूँ और मैं देश सभी देशवासियों को जय हिंद बोलता हूँ। और आज का जो अभी आते हैं अपने इंडिया ने अपने बदला लिया है, मैं हम फौजी भाई सारे बहुत खुश हैं। और जो देश में आजकल एकजुट होकर देशभक्ति की भावना लोगों में देख रहे हैं, उससे तो और भी ज़्यादा हम उल्लास में हैं, क्योंकि यही भावना हम पहले से जगाते आ रहे थे। आज रोडों पर हर जगह झंडे लेकर देशभक्ति की भावना लोगों में देखकर हम बहुत ज़्यादा खुश हैं। ये हमारे को सपोर्ट दो, बाकी पाकिस्तान तो क्या, हम तो दुनिया पर राज करेंगे। भारत सुपर पावर बनने की कगार में है। भारत देशवासी सपोर्ट करते रहो, बाकी हम कितने भी परेशानी आए, हम बॉर्डर और वहाँ से जो इन्फिल्ट्रेशन होता है उस पर बिल्कुल मिलिटेंट्स को रोक लगा देंगे। अब मैं अपनी बात बताता हूँ, हमारे साथ भी ऐसा ही हुआ। चार अप्रैल दो हज़ार सत्रह को हम चार मिलिटेंट पाकिस्तान से क्रॉस हुए और हमारी सीमा में जैसे प्रवेश किए तो हमारी टीम ने उनको ऑब्जर्व करता रहा और जैसे ही हमारी रेंज में पहुंची हमने तादाद में फायर किया और फायर चला लगभग तीन चार घंटे। वो छुपते थे, फिर मौका देखकर दाहिने बाएं से आगे बढ़ते थे। लास्ट में हमने एक को तो मार गिराया, बाकी तीन को वहाँ से भगाने में वो सक्सेस हो गए वो, क्योंकि पाकिस्तान हमारे ऊपर और फायर करने लगा, दोनों तरफ से फायर आ गया और लास्ट में हमारी पोस्ट को ऑक्यूपाई कर लिया फायर से, जिसकी वजह से मैं फायर कर रहा था और मेरे दाहिने हाथ में गोली लगी।
कल की जो घटना हुई है, ये घटना एक उग्रवाद के खिलाफ हुई है। जो उग्रवाद ताकतें हमारे देश को बांटना चाहती थी, हमारे देश ने उनको ये जवाब दिया है कि वो किसी भी घर में जाके, कहीं भी जाके घुस जाएं तो हमारा देश उनको मारने में सक्षम है और सक्षम रहेगा। ये जो चाहते हैं, इनका जो मकसद है कि हमारा देश या हमारे इंडिया को टुकड़े टुकड़े कर देंगे, तो ये उनका एक सपना है और सपना ही रहेगा। और जो उनके आश्रयदाता देश हैं, वो खुद ये समझ जाएं कि हमारे जो देश की फौज है वो इस चीज़ को भली भांति नोट कर लें कि वो पीछे हटने वाली नहीं है, गीदड़ भभकियों से डरने वाली नहीं है।
मेरा खून बहा था, मेरे को महसूस नहीं हुआ था। पंद्रह मिनट इसके बाद पता चला कि मेरे को गोली लगी है, मेरे को ग्रेनेड लगा है।
हाँ.
इसके बीच में दो ठोके हैं और ऐसे ही ठोकते रहेंगे, ऐसे ही ठोकेंगे वो।
जे कालची घटना झाली, जे आपण ले एअरक्राफ्टवाले जाऊन पाकिस्तानच्या आतमध्ये घुसून त्यांचे तीनशे मिलिटंट मारले, त्याबद्दल भरपूर मनाला समाधान वाटते की बाबा इंडियन आर्मीने काहीतरी भरपूर करून दावलं. जे आपले कोलाबा हमल्यामध्ये जे शहीद जवान झालते त्यांचा बदला घेतलेला आहे. आणि राहिला जज्बाचा, इंडियन आर्मीमध्ये जेव्हा पाय ठेवतो ना ते जज्बा जुनून हा मनापासून तयार होतो. आता मी बोलतोय तरी माझं अंग असं सळसळतंय की बाबा काय करू काय नाही, ठीक आहे. त्यामुळे ऑलरेडी ते जज्बा भरलेला असतोय आणि जे रात काल केलं ते भरपूर चांगलं झालेलं आहे. आणि इथून पुढं आपण गरज पडली तर हमेशा करत राहू, काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि जे बाकीचे जे राजकारणीवाले आहेत की हे झालं ते झालं, देशानं फक्त एक कट्टा होऊन आर्मी, इंडियन आर्मी, नेव्ही, एअरफोर्सला सपोर्ट द्या, भरपूर काय होऊ शकतं. जय हिंद.
ह्या ही चर्चा जी आहेत किंवा यांच्यासोबतच्या गप्पा अशा सुरू राहणार आहेत. एक छोटीशी विश्रांती आपल्याला घ्यायची आहे, पण पुन्हा भेटूयात अवघ्या काही मिनिटांमध्ये. Salaam Shauryala या विशेष कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. आपल्यासोबत हे जवान आहेत आणि त्यांच्याशी आपण बोलतो आहोत. सर जी, हम बात कर रहे थे कि आज जो देश में दिख रहा है कि काफी खुशी का माहौल है और ऐसे जब घटता है, ऐसी जब घटना होती है तब हमारा देश सारा इकट्ठा हो जाता है. देशभक्ति एक तरह से क्या मानो सारा आसमान देशभक्ति में डूब जाता है. तो हम क्या चाहते हैं, क्या सिर्फ ऐसे मौके पर ही ऐसा होना चाहिए? क्योंकि हम देखते हैं पंद्रह अगस्त छब्बीस जनवरी जब और अभी ऐसा कुछ घटता है तो तभी, या फिर भारत पाकिस्तान की मैच में हम इंडिया जब जीतता है तब ऐसा सब माहौल दिखाई देता है. आपकी क्या अपेक्षा है, क्या रखते हो अपेक्षा?
ये माहौल हर समय और चौबीसों घंटा हमारे देश में देश की जज्बात और देश की प्रेम भावना हर समय रहनी चाहिए। हमारा देश एक है, एक है और एक रहेगा। इसके अंदर में कोई ताकत नहीं जो हम हम सबको अलग कर सकता है। ये जो मजहबी जो ताकतें बना के कहीं किसी में दस है, किसी में दस है, जो हमारे देश को तोड़ने की कोशिशें करते हैं, उस कोशिशों को नाकाम करने के लिए हमारा देश को हमेशा किसी मजहब के बारे में नहीं सोचना, देश की ताकत के बारे में सोचना। देश एक होना चाहिए और नेक होना चाहिए और हमारे बच्चों का भविष्य देखते हुए आगे हमारा देश को ऊपर ले जाने की हमें कोशिश करनी चाहिए।
क्या बात आहे. तर सगळ्यांसाठी म्हणजे केवळ बाटणेवाली किंवा एकमेकांना विभक्त करणारी कुठलीच भावना असू नये, तर देशाला एकत्रित ठेवणारी भावना आपल्यामध्ये असली पाहिजे.
आपण आप बात करना चाहेंगे? हाँ.
मी कोल्हापूरचा मी कोल्हापूर अब्दुल्लाटेचा आहे.
वा वा, हाँ, मरा- हाँ.
म- इंडियन आर्मीमध्ये एक तीस वर्ष सर्व्हिस करून रिटायर झाल्यानंतर इथं मी कॉम्प्युटर आणि नेटवर्किंग शिकवण्यासाठी इथं अपॉइंटमेंट केले झालेलो आहे. ते काल जे अ, इंडियाने जे सर्जिकल स्ट्राईक करून जे काम केलं ते अ, सर्व एक एक नंबर झालेला आहे. आणि असंच म्हणजे जरी त्यांनी प्रतिउत्तर दिलं तर असंच क करत राहू आम्ही. आणि सगळ्या ज- जवानांचा जज्बा आणि अ, इथं स- सर्व अ, आर्मीमधले इंज्युअर्ड झालेले आहेत तरी पण यांचा जज्बा असा आहे की आता जरी बोलवलं तरी अ, इंडियन आर्मीमध्ये ज- आपल्या आपल्या युनिटमध्ये जाऊन ते इंडियन अ, इंडियासाठी आम्ही लढू आणि पाकिस्तानाला हरवू.
क्या बात है. आ- आप आप कुछ कहना चाह रहे थे? आपका नाम सबसे पहले बताइए.
नमस्ते सर, मैं का- बाबा साहब कांस्टेबल बाबा साहब हूँ.
हाँ हाँ
बी एस एफ से, कर्नाटक के धारवाड़ डिस्ट्रिक्ट का हूँ मैं.
हाँ हाँ
मैं मेरा साथ अच्छा हुआ था बंगाल में, वेस्ट पश्चिम बंगाल में. तो उस- वहाँ पे स्मगलर स्मगलिंग ज़्यादा चलता है गाय का और रात को वहाँ पे फायरिंग का भी अलाउड नहीं है. गोरू का स्मगलिंग चलता है वहाँ पे. एक दिन रात को ड्यूटी था मेरा बारह बजे से, तो वो फर्स्ट टाइम में आया था वो <coughs> गाय लेके जाने के लिए. तो फर्स्ट वाला ने तो जाने नहीं दिया. तो पहले ही हमारे को मैसेज आया था, आ, हमारा जीप रेंज से मैसेज आया था, तो अलर्ट रहने के लिए म- बहुत माल आया करके. वहाँ पे बंगाल बांग्लादेश का सप्लाई होता है माल ज़्यादातर.
ओके हाँ.
जहाँ तारबंदी नहीं है वहाँ से ज़्यादा माल सप्लाई होता है. वहाँ पे क्या है, मेरा ड्यूटी में लास्ट में टाइम ज़्यादा नहीं बचा था उनके पास, जो एक घंटा बचा था उससे पहले उन्होंने माल पार करना है, नहीं तो वापस पीछे ले जाना पड़ेगा उनको. तो क्या किया उन्होंने, माल ले जाने नहीं दे रहा था हम लोग, तो उन्होंने क्या कर दिया, देसी बम मेरे ऊपर फेंक दिया.
ओके.
मेरा ऊपर फेंक दिया तो हाथ में मेरा हाथ में लगा है और शरीर में भी लगा हुआ है, आँख में भी बहुत जगह बहुत जगह में नुकसान हुआ है.
ओके. हाँ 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 हाँ
जो अ, अभी पुलवामा अटैक में जो हुआ है उसमें बहुत अफसोस हुआ हमारा को भी. तो हमारा जवान का शहीद हुआ है. जो अभी जो एयरफोर्स ने जो काम किया है उसके लिए मेरा ज- गर्व है मेरे को, और ऐसे ही मुंह तोड़ जवाब देते रहेंगे पाकिस्तान वालों को हमारे देश से. नमस्ते.
क्या बात आहे. म्हणजे सीमा सीमा सुरक्षा दलाचा हा जवान आहे आणि तो देखील जखमी झाला होता. मोठा अ, म्हणजे बॉम्ब च्या हल्ल्यामध्ये अ, त्याला मोठी इजा झाली होती. आणि आता परत एकदा एक प्रश्न जो है, एक सवाल सबके लिए है कि अगर अ, मौका मिलता है और वक्त आता है तो हमारी अ, क्या रहेगी मानसिकता, क्या क्या कहेंगे अगर मौका मिलता है और वक्त आता है तो?
हर समय तैयार है.
हर समय तैयार सर,
मौका मिलता है तो हम जाने के लिए तैयार है.
हर समय
अभी भी हमें यूनिट में बुलाया तो हम जाने के लिए तैयार है.
किसी भी वक्त, any time, any time.
अभी भी लड़ने के लिए तैयार है हम.
First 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 line, मतलब जो हम फर्स्ट लाइन डिफेंस के हैं.
सर, हवलदार किरण सोनवणे, महाराष्ट्र से, जलगांव डिस्ट्रिक्ट, तालुका चालीसगांव, रहने वाला राजनगांव.
हाँ. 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 हाँ.
सर, जो अभी पुलवामा का जो हुआ सर, इसमें सबसे पहले ये तो तेरहवीं से पहले जो हमारे शहीद जवानों को इन्होंने जो श्रद्धांजलि दी, उसके लिए बहुत बहुत उनका आत्मा को शांति मिलेगा सर, क्योंकि ये उनका तेरह दिन पहले होने से बारहवें दिन ये घटना जो घटना हुई, वो जो शहीद जवान है हमारे, उनकी फैमिली को ये बहुत प्राउड फील करेगा सर, कि उनको लगेगा कि अभी कुछ बदला लिया है.
हाँ. हाँ.
और और ये बहुत और भी हो सकता है सर, कोई इसका बदला तो अभी ये स्टार्ट हुआ है सर.
बरोबर आहे, म्हणजे की हा ओके ओके तो तो हा म्हणजे मला परत त्या आपल्या या दोन जवानांकडे, आशिषकडे यायचं आहे की आता तुम्ही सगळ्यांनी सांगितलं की मौका मिलता है और वक्त आता है तो जरूर तयार है. आता तुमच्याकडे मी अ, शेवटी येतो आहे की अ, काय तुम्हाला सांगायचं तुम्ही, कारण बराच वेळ झाला मला सांगा.
अ, मी हे सांगू इच्छितो की अ, शेवटची गोळी आणि शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही सगळे लढत राहू. आणि दुसरी गोष्ट ही सांगू इच्छितो की आता भारत पुरेपूर्ण बदललेला आहे. तो आम- मी कोणत्या राजकारणाबद्दल काय बोलू इच्छित नाही, पण भारत अशा प्रकारे बदलला आहे. आधी आम्ही प्रेमासाठी आणि आम्ही आजूबाजूला जे आमचे देश आहेत त्यांना भाऊबंद समजवतो, पण तुम्ही आमच्या देशावर किंवा आमच्या मान सन्मानावर हात टाकणार तर आम्ही सोडणार नाही. तुम्ही आमचा एक मारला, आम्ही तुमचे दहा मारू, ही आमची आत्ता पॉलिसी आहे. आणि दुसरं हे सांगेन की एक छोटासा मेसेज त्या लोकांसाठी आहे की तुम्ही म्हणता फौजमध्ये लोक येतात, फौजी येतो तो मरण्यासाठी येतो. कोणताही फौजी मरण्यासाठी किंवा पैशासाठी येत नाही, त्याला आपल्या देशाबद्दल काहीतरी असते, मान सन्मान असतो, त्यासाठी तो येतो. जर तुम्हाला एवढंच वाटतं, तुम्ही तुमच्या घरातला कोणताही एक व्यक्ती फौजमध्ये पाठवा, फौजची ट्रेनिंग बघा, जर तो ट्रेनिंग सहन करू शकला चांगली गोष्ट आहे. नंतर जेव्हा पोस्टिंग येते, ती काश्मीर असू, मणिपूर असू किंवा राजस्थानमध्ये असू, काश्मीरमध्ये क्लायमेट असं आहे की मायनस पन्नासपर्यंत आम्ही तिथं ड्युट्या करतो, तिथे पक्षी पाहायला पा- भेटत नाही आम्हाला. परंतु त्यावेळेस आम्ही फक्त एकच असतं की दुश्मनाने आमच्या आईच्या पदराकडे लक्ष नाही दिलं पाहिजे. आम्ही भारत मातेला आमची आई मानतो ज्यावेळेस आम्ही कसम घेतो, आणि कोणताही असा मुलगा नाही की आपल्या आईकडे वाईट नजरेने बघणाऱ्याला सोडेल, आम्हीही सोडणार नाही. दुसरी गोष्ट, मायनसमध्ये आम्ही राहून देशाची रक्षा करतो. राजस्थानमध्ये गेल्यावर पन्नास डिग्रीपर्यंत आम्ही तापत्या उन्हात राजस्थानमध्ये उभा राहतो. आमचं कोणत्याही कोणालाही काही कंप्लेंट नाही आहे की त- तुम्ही आम्हाला हे करा, पगार वाढवा, काही नाही, किंवा आम्हाला वेलफेअर द्या. परंतु आमची एवढीच इच्छा आहे, जेव्हा आमचा जवान कुठून ट्रेनमधून किंवा कोणत्या सिव्हिल एरियामधून जातो तेव्हा त्याला एक प्रेमाने दोन शब्द बोला, त्याला तोच सन्मान भरपूर आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही म्हणता की ते मरण्यासाठी येतात, तुम्हाला जी सुरक्षा रक्षा दिलेली आहे तोही एक फौजी आहे. आणि एक सर्वात मोठा महत्त्वाची गोष्ट सांगतो भारतीयांना की एक आशा आहे, नोटबंदी झाली, रात्री झाली, सर्जिकल स्ट्राईक झाला रातचा झाला आणि एअर अटॅक झाला तोही रातचा झाला. आम्ही शिवाजी महाराजांची फौज आहे, आम्हाला गनिमी कवा चांगला येतो. आणि ह्या वेळेस आहे ना आता छोटा मोठा अटॅक नाही, एक तर असा अटॅक करू की दुसऱ्या दिवशी सकाळी गुगलवर शोधतानाही ना एकदा विचार करावा लागेल. आणि लास्टला एक माझ्या मनापासून मला आता अशी इच्छा आहे, एक नारा द्यावासा मी माझ्या भावांना विन
हा, एक मिनिट, आपण नारा देण्यापूर्वी परत आता हे आणखी एक दादा आपल्यासोबत जॉईन झाले आणि त्यांचाही काही बोलायचं आणि मग परत तुमच्याकडे आपल्याला अ, समारोपाला यायचं आहे. हा, आप आपका नाम बताए.
मेरा नाम कांस्टेबल डी भास्कर है. मैं बॉर्डर सिक्योरिटी फोर्स का हूँ. One one five B N B S F है.
हाँ हाँ, ओके
मेरा मेरा यूनिट डिप्लॉयमेंट है राजस्थान में, बाड़मेर डिस्ट्रिक्ट में.
ओके, हाँ,
मैं अभी मेरा राइट लेग इंजरी था, मैं ऑन ड्यूटी में हुआ है.
ओके ओके ओके, हाँ
मैं इधर कोर्स कर रहा हूँ. जो अभी जो surgical strike air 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 attack KIA है, बहुत अच्छा किया है और और भी देंगे हम, और भी देते रहेंगे.
हाँ,
ऐसे करेगा तो कार्रवाई देते रहेंगे. और पाकिस्तान को मैं मैसेज देना चाहता हूँ, पाकिस्तान कान करके सुन लो, हम इजड़ा नहीं है, इजड़ा फौज नहीं है, फर्स्ट लाइन ऑफ डिफेंस है. हम देते रहेंगे. ये भारत एक कट्टा है, इसको तोड़ना चाहता है पाकिस्तान और तोड़ने नहीं देंगे. और ये कट्टा रहेंगे. ये हर देश हर कैस्ट रहेगा, हिंदू मुस्लिम सिख, हम ये कट्टा है, ये कट्टा रहेंगे. ये मैसेज देना चाहता हूँ पाकिस्तान को, कान अच्छी तरह सुन लो बस.
भारत माता की।
जरूर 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 भोसले. ओके, आप तुमच्याकडे परत येतोय. हा, तुम्ही समारोप आपण याचा करायचा आहे या कार्यक्रमाचा.
सर, मी सगळ्यांना हाच मेसेज देतो, समजा जर आता जरी आमची काही गरज पडली तरी आम्ही चोवीस तास लढाईसाठी किंवा ड्युटीसाठी तयार आहे. आणि इथून पुढं जे पाकिस्ताननं चुकी केली ते करू नये, हाच एक माझा सगळ्यांना मेसेज आहे. आणि लास्ट, भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय.
आणि शेवट एकच सांगतो, आता चुकीला माफी नाही, मग ते कोणीही देश असो, वाईट नजरेने बघितलं आता सुट्टी नाही, फक्त पॅटर्नच वेगळा आहे आता आमचा, सोडणार नाही आता कोणाला, कोणी असो. आता एअर अटॅक झालाय, अजून भरपूर अटॅक बाकी आहे.
काही झालं तरी आम्ही रडणार नाही तर लढत राहणार अशी भावना या सगळ्यांनी व्यक्त केली आणि म्हणून यांच्या पुढे आता वेगळं काही बोलण्याची आवश्यकता नाही. फक्त दोनच शब्द, ते म्हणजे सलाम आणि जय हिंद. आपण पाहत राहा झी चोवीस तास, रहा एक पाऊल पुढे.